आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी कंपनीच्या आणि कृषी अधिकाऱ्याची आणि शेतकऱ्याची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्याने बरेचसे मुद्दे आपले आपले मांडले आणि प्रमुख मुद्दे जे होते की जे पन्नास पंचवीस टक्क्याच्या संदर्भात ज्या तक्रारी त्यांनी ग्राह्य धरायला पाहिजे त्या ग्राह्य धरल्या नव्हत्या आणि बावनच्या बावन्न मंडळंसुद्धा ह्याची अधिसूचना निघाली असताना सुद्धा एकवीस दिवसाच्या खंडाच्या संदर्भात तर त्या बावन्न मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिम सोयाबीनला मिळालेलं होतं, पण पंच्याहत्तर टक्के रक्कम उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम ही मिळालेली नाही. आज जवळपास परभणी जिल्ह्यामध्ये फक्त क्रॉप कटिंग करून सात मंडळाला रक्कम मिळालेली आहे आणि टोटल सातशे कोटीचा विमा त्यांनी घेतलेला आहे शेतकऱ्याचा आणि शासनाचा. सातशे कोटीपैकी फक्त चारशे कोटी रुपये वाढले. शेतकऱ्यांनी तीनशे कोटी रुपये जवळ खिशात घालण्याचं काम या ठिकाणी कंपनीने केलेलं आहे. त्याचा निषेध सर्व शेतकऱ्याबरोबर आम्ही केलेला आहे आणि उर्वरित रक्कम जे कायद्यामध्ये बसायला पाहिजे ती रक्कम आपण पूर्णपणे वितरित करायला पाहिजे अशा प्रकारची मिटिंग या त्या ठिकाणी झालेली आहे. ज्या तक्रारी लोकांनी केल्या, बाद केलेल्या आहेत, त्या शासनाच्या ॲपवर वेगळ्या आहेत आणि कंपनीच्या शासनाने कंपनीबरोबर जे ॲग्रीमेंट केलेले ते वेगळे आहेत. त्या सत्तर हजारच्या सत्तर हजार शेतकऱ्याच्या ज्या शासनानं ॲपवर ज्या भरलेल्या तक्रारी आहेत त्यासुद्धा ग्राह्य धरण्याचं काम त्या शासनानं केलं पाहिजे. त्याबद्दलसुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेब एक पॉझिटिव्ह आहेत, त्याचा रिपोर्ट घेऊन शासनाला पाठवणार आहेत आणि काही जरी झालं तर ह्या कंपनीला ते पूर्णपणे विमा देण्याची आवश्यकता आहे आणि ते देणारच, घेतल्याशिवाय राहणार नाही. Thank you.